शिवनेरीवर शिव मंगल बने राजा चे अधिपती राजा थे अधिपती अनेक डान्स मी पाहिले डान्स अनेक पाहिले डान्स कोणता मावशी खाली बसा ये बाया अभिषेक करायला अभिषेक करायला काय नाव पुढे या तुमचं नाव वचिष्ट बापाचं नाव गीताराम आडना गाडे पाटील रमेशचे चे भाऊ किती तुम्ही रमेश बाळू तुमचे भाऊ किती हॉटेलवाली नाही का रविराज हाटील नाही का खरे खोट तुमची त्यांची ओळख आहे ते जात असत कधी मध्ये तिकडे नाही का फाट्याकडे जात असते ना ओळख होती बरं का पुढे वा इकडे पुढे या शिक्षण किती शिक्षण किती काहीच नाही पाय पडू द्या शिकलेली माणसं भेटले पण पहिल्यांदा असे भेटले दर्शन घेणं महत्त्वाचं आहे बिगर शिक्डला माणूस भेटतच नाही का वाच प्रगतीवर आहे गाव प्रगतीवर आहे गाव प्रगतीवर <laughs> आहे वा तुमचं नाचिचिष्ट बापाच गीताराम आडना गीताराम गीत शाबास याला मध्ये माणूस अ गीताराम ओचिष्ट गाडी शाबास बीड जिल्ह्यात पहिला नंबर आला यांचा उलट म्हणत तरी सोयीचं करते ते गाडी गाडे सोयचं इकडे उलट व्हायला ना वा शिक्षण किती काहीच नाही लग्न झालं झालं सासरवाडी कुठली टाक आमची कड आमचे जावयत राम राम जावैत आमचे वा वाईकृष्ण नाव काय बाईकृष्ण नाव काय संगीता आशे दोन नाव आहेत कि नाही दोन नाव नाही दोन नाव येत संगीता आणि आशिया दोन नाव आहेत याला मध्ये माणूस वा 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 ना आशिया संगीता वा सर्व सुखाची आशिया जन्म गेला हो हो काय नाव तो तात्यांच तात्यांच रोमन काय नाव तो प्रदीप तुझं नाव काय प्रदीप बापाचं अनिल आज ना रोमन हुशारी आता होत नाही लग्न करायचं करायचं बाय कशी करायची गोरी पान कशी करायची गोरी पान गोरी गोरी पान शांत बसा महादेवाच्या पुढे भारुड करतो आपण महादेवाचा नंदी तयार करायचा महादेवाचा नंदी आधी दर्शन नंदीच दर्शन महादेवाचं दर्शन नंदीचं घेतल्या शिव महादेव दर्शन होत नाही त्याच्याकडे नंदी आहे कोणी उठ नका ताई अ ताई तुम्हाला माहिती उठ नको तू हा भैया उठ नको बर का हा शांत बसायचं दोनदा कोणी लय भैयाला भैया उठा जायचं घरला हे शूटिंग कोण करी बसा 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 महादेवाला जायचं नाही का बसा बसा एक मिनिट आता महादेवाचा नंदी तयार करायचा आहे ऐकूया

कमाल बाबा नंदे खर सांग तुरे खर सांगत खरं सांग बाबा पाऊस कधी पड आज का नाही म्हणतो याला सारा कळत मुंड का लागत एवढं काय कळत आज पाऊस का नाही म्हणतो उद्या आपण का नाही म्हणतो परवा आपण का नाही म्हणतो एक महिने पडंका हो म्हणतो खरं सांग बाबा भाव कधी वाढते कपाशीचे स्वायबिनीचे डाळिंबाचे मोसंबीचे यंदा वाढते अंग नाही म्हणतो पुढच्या वर्षी म्हणतो आम्ही का ओ <laughs> लवकर हो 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 का। भाव आडव शेतकरी सुखी होऊ दे घरामध्ये गोकुळ येऊ दे गावागावात रामराज्य काय नंदची कमाल नंद गेला गोकुळ नगरी त्याने मारला कौस वैरी जलसंधाची केली भव মানে ভান বা লেকর খালি উতর তো শান্ত মিজ বসতো বা असा वाजण्याकरता आमचे राहुल महाराज अगदी आनंदी आनंद आहे मस्त अगदी खर तर आपल्या सिरादेवा मध्ये चार पाच पाकवाजे नंबर एक चे वाजणार आहेत बरं का जुन्या कंपनी यांच्या कंपनी सुद्धा दोन तीन पाकवाजे असतील म्हणजे असे दहा पाच लोक आता वाजणारे झाले एका गावामध्ये एक वाजणारे भेटत नाही पण आपल्या गावाचं भाग्य आहे आणि वैभव आणि श्रीमंती हे लोक आहेत माझी सोपं नाही एकदम अप्रतिम कार्यक्रम आहे सुंदर अशा घराला गेले काय पण साहेब हायत हायत मला वाटलं गेली आधी गेली पैसे गेले खचकन मग कायच गेलं मला अशोक टेलर म्हणले गेले म्हणले ते कोणी उठ नका का शांत बसा आता पात्र येतं आपल्या समोर मावशी नका जाऊ बर बसा बसा खाली बसा आता आपल्या समोर मन मंदिरा गजर भक्तीचा गजर छोडायाचा समोर आपल्या पात्र येतं लगेच हे बारक बोर काम करते हे करत हे करत तू करत का तू ये एक तू ये तू ये मुंगळेश्वर भागवा की वाजवा याला म्हणजे सीरदेवी कोणताही माणूस उठवा वया शकराव कोणता माणूस उठवा अहो काय आपलं तीन कार्यक्रम यायला माणसं ढिलेच नाहीत ना हे बारकडे पोरं तसेच हे होशिया पोर येतो आणि क्वालिफाईड अॅडवर्टाइज केंद्र आहे महाराज सीरज देवी म्हणजे <laughs> आपल्या फाट्यावर आलं की महाराज